Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
राजकीय घडामोडी आणि निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र पाहायला मिळते. प्रचाराला आलेला वेग, पक्षांतर, चढाओढ असं काहीसं चित्र आपल्याला सगळीकडे दिसतंय. हे सारं चाललंय ते एका खासदारकीसाठी. हे सगळं सुरू असतानाच आता मात्र एका वेगळ्याच विषयाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तो विषय म्हणजेच डमी अर्ज. अजित पवारांनी baramati तून डमी अर्ज घेतल्याची एक बातमी समोर आली आणि हा विषय सुरू झाला. आता हा डमी अर्ज नेमका असतो तरी काय, तो नेमका का भरला जातो आणि अजित पवारांवर डमी अर्ज घेण्याची वेळ का आली, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. उमेदवारी अर्ज जेव्हा एखादा उमेदवार भरतो तेव्हा सगळ्याच गोष्टी काटेकोरपणे तपासल्या जातात. छोटीशी एक चूक जरी झाली तरी त्याची उमेदवारी बाद होऊ शकते आणि हीच उमेदवारी जर बाद झाली तर त्याला दुसरा पर्याय म्हणून डमी अर्ज भरला जातो. माजी IAS अधिकारी महेश झगडे यांनी याविषयी बोलताना असं म्हटलंय की डमी अर्ज असा कुठलाच शब्द कायद्यात नाहीये. हा एक प्रकारचा अर्जच असतो, पण लोकांनी त्याला डमी अर्ज असं नाव दिलंय. अर्जाची छाननी करताना मुख्य उमेदवाराचा अर्ज जर काही तांत्रिक कारणांवरून बाद झाला तर मुख्य उमेदवारानंतर दुसऱ्या सक्षम पर्यायाकडून उमेदवारी अर्ज भरला जातो. मुख्य उमेदवाराचा अर्ज जर बाद नाही झाला, तो कायम राहिला तर हा डमी अर्ज मागे घेतला जातो. एकंदरीत जर आपण बघितलं तर खबरदारीचा उपाय म्हणून हा अर्ज भरला जातो. आता हा अर्ज डमी उमेदवार म्हणजेच ऑप्शनल उमेदवार पण तितकाच सक्षम असलेला उमेदवार भरत असल्यामुळे त्याला डमी अर्ज असं म्हटलं जातं. अशी एखादी घटना घडलीच जेव्हा अर्ज पडताळणी दरम्यान उमेदवाराचा अर्ज रद्द झाला तर नामुष्की ओढवू नये म्हणून उमेदवाराचा डमी अर्ज भरला जातो. आता सगळेच उमेदवार हा डमी अर्ज भरतात का, तर 90% उमेदवार डमी अर्ज भरतात असं आपण बोलू शकतो. कारण एक बॅकअप ऑप्शन आपल्याकडे नेहमीच असावा, रिस्क घ्यायची तरी कशाला, म्हणून जवळजवळ सगळेच उमेदवार दुसरा पर्याय म्हणजेच डमी उमेदवारी अर्ज दाखल करतात. उदाहरणासकट जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण रामटेक लोकसभेचंच उदाहरण घेऊयात. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आला होता. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द ठरवण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज देखील बाद ठरला होता. रश्मी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला असला तरी पर्यायी उमेदवार म्हणून त्यांचे पती श्यामकुमार बर्वे यांनी अर्ज दाखल केला होता, म्हणजेच त्यांनी डमी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे रश्मी बर्वे जरी निवडणूक लढू शकल्या नाहीत तरी त्यांचे पती म्हणजेच श्यामकुमार बर्वे हे राजू पारवे जे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले. आता असाच काहीसा प्रकार आपल्याला baramati मध्ये दिसून येतोय. baramati मध्ये नेहमीच आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतो, नेहमीच नवनवीन ट्विस्ट baramati lok sabha मतदारसंघातून येत असतात आणि अशातच sunetra pawar यांच्यासह अजित पवारांनी सुद्धा डमी उमेदवारी अर्ज घेतल्याची चर्चा रंगली आहे. सुनेत्रा पवारांचा अर्ज जर चुकून माकून रद्द झालाच तर दुसरा पर्याय म्हणून दादांनी म्हणजेच अजित पवारांनी उमेदवारी अर्ज घेतलाय.
तर दुसरीकडे सुनंदा पवार, ज्या रोहित पवारांच्या मातोश्री आहेत, त्या सुद्धा सुप्रिया सुळेंना पर्याय म्हणून उमेदवारी अर्ज भरणार आहेत असं बोललं जात आहे. सुप्रिया सुळेंची उमेदवारी जर रद्द झालीच तर त्यांना पर्याय म्हणून डमी उमेदवारी अर्ज भरलेल्या सुनंदा पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. baramati lok sabha मतदारसंघाची निवडणूक यावेळी प्रतिष्ठेची होणार आहे आणि अशातच आता यामध्ये चर्चा रंगली आहे ती डमी उमेदवारी अर्जाची. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं, या सगळ्यांवर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.